बोल.
आज माळेगाव येथे बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या वतीने सर्व 52 उमेदवार गावभेट दौऱ्यासाठी सभासदाच्या अडीअडचणी आणि त्यांचं मत जाणून घेण्यासाठी आज दुपारपासून आमचे नेते आदरणीय एस.एन. बापू जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व गावभेट दौरे करत आहोत. आम्ही साधारणतः सभासद शेतकऱ्यांची काय भावना आहे, त्यांचं काय मत आहे, ते मत जाणून घेऊन आदरणीय पवारसाहेब यांच्याकडे ती सर्व माहिती एस.एन. बापू पोच करतील आणि त्यानंतर साहेबाच्या नेतृत्वाखाली पुढील सर्व कार्यक्रम पार पाडणार आहोत. आणि शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या हितासाठी जी काय अडीअडचणी आहेत, कामगाराची अडचण असेल अगर शेतकऱ्याची अडचण असेल सभासदाची, ती सोडवण्यासाठी अतियोग्य असे चांगले उमेदवार जे सर्वसामान्य आहेत की ज्यांना शेतीतली जाण आहे, जी खरंच शेती करतात, त्या अशा लोकांना घेऊन आदरणीय पवारसाहेब त्या संदर्भात निर्णय घेतील. ह्या ह्या दृष्टीने आम्ही सभासदाची मते जाणून घेण्यासाठी गाव भेट दौरा करत आहोत.
अण्णा बोल.
नमस्कार. कालपासून शेतकरी सहकार बचाव बळीराजा सहकार बचाव पॅनलचा आमचा गावभेट दौरा चालू झाला आहे. काल आम्ही उंडवडी सुपे, उंडवडी कप, बारामपूर, आज नेपतवळण, मेडद, करावागज या ठिकाणी जाऊन आज आम्ही माळेगावमध्ये विसाव्यासाठी थांबलो आहे, म्हणजे रेस्ट घेण्यासाठी. आणि आम्हाला आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय युगेंद्रदादा यांचं मार्गदर्शन आहेच. परंतु आम्हाला 2 दिवसापूर्वी पवार साहेबांनी ज्यावेळेस आमचे आदरणीय नेते एस.एन. बाप्पू, सतीश मामा यांनी मिटिंग केली पवार साहेबांबरोबर, त्यावेळेस साहेबांनी सांगितलं, तुम्ही सभासदांच्यात जावा, सभासदांची मते जाणून घ्या, प्रत्येक गावामध्ये जावा, तिथले सभासदांच्या भावना जाणून घ्या. हे सर्व तुम्ही मला येणाऱ्या 6 ते 7 तारखेला मी परत बारामतीमध्ये आहे, त्यावेळेस तुम्ही मला रिपोर्टिंग करा, असं साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही सर्वजण फिरत आहोत. आणि एस.एन. बाप्पू आणि आदरणीय सतीश मामा हे लवकरच पवार साहेबांना रिपोर्टिंग करतील आणि पुढील वाटचाल आदरणीय पवार साहेब, युगेंद्रदादा आणि सुप्रियाताई ठरवतील.
बलाढ्य पॅनल खरं तर म्हणता येणार नाही, कारण बलाढ्य ताकद ही सर्वसाधारण सभासदांच्या पाठीमागं असते. कारण सभासद जर खुश असता किंवा त्यांच्या अडीअडचणी वेळेत ऊस गेला असता, वेळेत पैसे भेटले असते, कामगारांचा चांगला बोनस भेटला असता, तर त्यावेळेस आपण म्हणता येईल की तो बलाढ्य पॅनल आहे. कारण असणारा सर्व सभासद वर्ग, गेटकेन वर्ग आणि कारखान्याचा कामगार, त्याचप्रमाणे शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचे सर्व शिक्षक यांचं तीव्र नाराजगी आहे. आणि आम्ही ज्या गाव भेट दौऱ्यात आज आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, ताईंच्या मार्गदर्शनाखाली, युगेंद्र दादांच्या मार्गदर्शनाखाली जे काय आम्ही आज प्रत्येक गावात वाडी वस्तीत जातोय, प्रत्येक सभासदांची तीच भावना आहे की आमचा ऊस उशिरा नेला जातो, आमचा ऊस जाळून नेला जातो, त्या ठिकाणी आमच्यावरती अन्याय होतो आणि त्या इलेक्शनपुरते ही मंडळी येतात, काही मंडळी बोलत नाहीत. त्यामुळं खरं तर ही भावना जाणून घेताना आम्हाला असं वाटतं की त्यांच्या मतातून येतं आहे की आपण हे पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली पॅनल करून आम्हाला 5 वर्ष तुम्ही कोणता पद्धतीने न्याय देणार आहे त्या न्याय त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुम्हाला पवारसाहेबांच्या दृष्टीने ज्याप्रमाणे आपण लोकसभा विधानसभा लढवली त्याप्रमाणे आम्ही भरपूर मताचा पाऊस तुम्हाला त्या ठिकाणी पाडू आणि तुमच्याकडनं आम्ही त्याच अपेक्षा करतो की या कारखान्याव्यतिरिक्त आमच्या दुसऱ्या काही भावना नाहीत. आणि ते सभासदांचं कार्य आमच्या सर्व आदरणीय तालुका अध्यक्ष बापूंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व मंडळींच्या मार्गदर्शनाखाली जे काही चालू आहे त्याप्रमाणे आज पूर्ण सभासदांचा एक चांगला रिस्पॉन्स म्हणता येईल. आणि ते निवडणूक कशी जवळ येईल तसं त्याप्रमाणे आता एक ठीक आहे, सर्व मंडळींचा दबाव आहे, काही गोष्टी आहेत, पण ज्याप्रमाणे लोकसभेला मतदान झालं त्याचप्रमाणे कारखान्याला देखील मतदान आपलं होणार आहे. त्यामुळं खरं तर विरोध कोण आहे आणि सत्तेत कोण आहे ह्या सगळा गोंधळ निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही एक सर्वजण मंडळी मूठ बांधून सभासदांच्या हितासाठी एकत्र आलो आणि हा पॅनल कशा पद्धतीने सर्वांना, सर्व घटकांना विश्वासात घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहे आणि नक्की सभासद आम्हाला विजयी करतील ही भावना.
रामभाऊ वाघमोडे बोला.
मी शरद पवार चंद्र गटाचा कार्यकर्ता या नात्याने बोलतो की आमच्या पक्षाची 4 ते 5 हजार मतदान निर्णायक मतदान आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही कुणाचा तरी रती महारथीला पाडू शकतो एवढे आमच्यात ताकद आहे.
विजय बी होऊ शकतो.
बरोबर सर बोल. हां, बोल.
आज या ठिकाणी बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या गाव भेट दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही 2 दिवसात सभासदांच्या अडचणी जाणून घेतल्या. या ठिकाणी उत्तर भागातील जो सभासद आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा ऊस 18 महिने जरी शेतीमध्ये राहिला तरी शेवटी नेत असताना जाळून नेला जातोय, त्यामुळे आमचं वजन घटतंय, आमचा आर्थिक तोटा होतोय. त्याचबरोबर काही लोकांनी किंवा विद्यमान संचालक मंडळांनी या ठिकाणी कामगार भरतीमध्ये तुमच्या मुलांना मी नोकरी देऊ असेही शब्द दिले होते, परंतु त्याचा एकही त्यांनी कामगारांची भरती त्या भागातील केली नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. या ठिकाणी आम्ही 2 दिवसामध्ये पाहिलं तर त्या गावभेटी दरम्यान माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावरती शेतकऱ्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि तुम्ही जो पॅनल उभा करणार आहात त्या पॅनलच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू असे आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिले. धन्यवाद.
मी सभासद नात्याने एवढंच बोलू इच्छितो की जो कारखान्यामध्ये जो भ्रष्टाचार चालवलेला आहे, जो कारखाना खाजगीकरण करण्याचा जे प्रयत्न चाललेला आहे तो आम्हाला थांबवायचा आहे आणि सभासदांना आम्हाला न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शनी
एवढंच.
बोला.
नमस्कार. मी एक सामान्य शेतकरी असून साहेबांच्या जे पॅनेल नियोजित करायचं आहे त्यासाठी गावगाव भेट दौरा करत आहे. त्यातून असं दिसून येत आहे की सामान्य लोकांच्या फार समस्या राहिलेल्या आहेत. त्या समस्या म्हणजे महत्त्वाची म्हणजे ऊस वेळेत नेत नाहीत, ऊसाला प्राधान्य देत नाहीत, परत काही वेळेस जाळून ऊस जातो. ही जी प्रकरण आहे ती थांबाय पाहिजेत असे लोकांनी हे गाव भेटीत आम्हाला सांगितलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही जो साहेब पॅनेलला उमेदवार देतील किंवा निर्णय देतील ती आम्ही मान्य करून आमचा रिपोर्ट साहेबांच्या पशी देणार आहोत व साहेब त्याच्यावर निर्णय घेतल्यानंतर आम्हाला बळ देणार आहेत आणि जिकडे श्रीकृष्ण असतो तिकडे विजयच होत असतो, एवढीच माझी इच्छा आहे.
मी अमोल गवळी, आम्ही माळेगाव सहकारी, मी अमोल गवळी, माझं गाव उंडवडी सुपे. मी विद्यमान आता चेअरमन म्हणून विकास सोसायटीला काम करत असताना आम्ही माळेगाव सहकारी कारखान्यावरती आता नवीन सभासद झालेलो आहे. तर आम्ही नवीन सभासद झाल्यापासून 3 ते 4 सीझन आमचा ऊस काय काय पद्धतीने गेला हे सभासदांनी आम्हाला 2 दिवसात ज्यावेळेस गावभेट दौऱ्यासाठी आपल्या पक्षाचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते नेते गावभेट दौऱ्यामध्ये ज्यावेळेस आले त्यावेळेस त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना आमच्या अडचणी ऊस जाण्याबाबतीतच्या असतील किंवा नवीन सभासद होत असतानाच्या अडचणी असतील किंवा ऊसाचं तिथं नोंद द्यायचा विषय असेल, म्हणजे गेले 1-2 महिन्यापूर्वी आम्ही एक नवीन सभासदाचं कागदपत्र दिले ते कारखान्यावरती की नवीन सभासद होण्यासाठी, तर ते 2 महिने झाले आमचं चीट बॉय तिथं बघायला पण आलं नाही. आणि 2 महिन्यांनी ज्यावेळेस कारखान्यावरती आम्ही गेलो तर त्यावेळेस तिथं कागदपत्र घाळ झालेली होती आणि आम्हाला सांगण्यात आलं की नवीन कागदपत्र परत द्या. म्हणजे अशा पद्धतीचा गलतान कारभार या ठिकाणी सत्ताधारी विरोधक असतील यांच्या पद्धतीने चाललेला असेल तर तो आम्हाला नवीन सभासद असल्यामुळे त्या पद्धतीचा आम्हाला त्या ठिकाणी योग्य अशा गोष्टी सगळ्या मिळत नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही बळीराजा सहकारी पॅनल, सहकार बचाव पॅनल यांना या ठिकाणी आम्ही त्या अडचणी सांगितल्या, त्यांनी आमच्या अडचणी ऐकून घेतल्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासन असं दिलेलं आहे की आम्ही ह्या गोष्टी सर्व आमचे नेतृत्व शरद पवार साहेब, सुप्रियाताई असतील आणि युगेंद्रदादा असतील यांच्या कानावर घालून तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू.
अण्णा, नवीन सभासद जे जोडल्यात बाहेर बाहेर ते काय म्हणतात, ते ह्यांनी जोडल्यात, कोणी त्यांचा फायदा त्यांना होईल असं काही चर्चा आहे काय? बाहेरची सभासद तसं काय नाही ना?
जे नवीन सभासद जोडलेले असतील ह्यांचा फायदा त्यांचा फायदा आम्ही
त्यांनी जोडल्यात काय, त्यांनी प्रयत्न केल्यात असं काय विषय नाही?
25 वर्ष झालं आम्ही प्रयत्न करत होतो की आम्हाला सभासद करून घ्या म्हणून. त्याच्यानंतर 10 वर्षानंतर आम्हाला कवर्गामध्ये सभासद करून घेतलं. त्याच्यानंतर आम्हाला 15 वर्ष आम्ही कवर्गामध्ये सभासद होतो. पण त्यावेळेस आम्ही सोमेश्वर सहकारी कारखाना आणि भवानीनगर सहकारी कारखाना आणि माळेगाव सहकारी कारखाना यांच्या बॉर्डरमधनं आमची 5 गावं राहिली होती की ती माळेगावसाठी सांगितलं होतं की ही गावं 5 गावं माळेगावला सभासद करून घ्या. त्यावेळेस आम्हाला पवार साहेबांनी किंवा आदरणीय आत्ताचे उपमुख्यमंत्री नेत्यांनी शब्द दिलता. त्यावेळेस त्याच्यानंतर 15 वर्षांनी आम्ही हे ह्यांनी नाही केलं, हे सत्ता आली ह्यांनी नाही केलं आणि आम्ही ह्या भांडणामध्ये 15 वर्ष सभासद झालो नाही. लॉकडाऊनच्या ऑनलाईन सभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी सभासद झालो आणि आता आम्ही 3 ते 3.5 4 वर्ष झालं असं सभासद झालेलं त्या ठिकाणी.
बापू.
मी प्रताप पांडुरंग सातपुते, माळेगाव कारखान्याचा सेवानिवृत्त कर्मचारी विथ ऊस उत्पादक सभासद असून या माळेगाव कारखान्याचे ज्यांच्या नावाने देशभर ओळख आहे ते आमचे नेते आदरणीय पवारसाहेब यांचा आदेश घेऊन आमच्या पार्टीचे विधितज्ञ ॲडव्होकेट यशन बापू यांच्या नेतृत्वाखाली गेली 2 दिवस गावभेट दौरा चालू आहे. या पॅनलचं नेतृत्व आपल्या देशाच्या लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे आमचे युवा नेते युगेंद्रदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली माळेगाव कारखान्याचे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही जो निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे तो निश्चित लाभदायी आणि शेतकऱ्यांच्या, सभासदांच्या आणि कामगारांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. पवार साहेबांचं एक मोठं नावलौकिक आमच्या पॅनलला लाभणार आहे आणि पवार साहेबांचा एक आदेश घेऊन आम्ही सर्वसामान्य ऊस उत्पादक सभासदाच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची करून आम्ही निवडणुकीच्या तयारीला साहेबांचा आशीर्वाद घेऊन लागणार आहोत. आम्हाला निश्चित यश आल्याशिवाय राहणार नाही अशी प्रभूचरणी प्रार्थना करून माझे मी 2 शब्द या ठिकाणी थांबवतो.
धनराज निंबाळकर.
नमस्कार, मी धनराज निंबाळकर. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून आम्ही कालपासून गावभेट दौरे सुरू केलेत आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी फिरतोय. सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय यांच्या सर्वांच्या पवारसाहेब, सुप्रियाताई सुळे आणि युगेंद्रदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करतोय. आणि हे काम करत असताना कालपासून दौऱ्यात सुरुवात झालेली आहे आणि एक चांगला प्रतिसाद आज सर्व शेतकरी आणि सभासद मंडळींचा या दौऱ्याच्या निमित्तानं आम्हाला मिळत आहे. निश्चितपणाने सभासद हा माळेगाव कारखान्याचा असणार हा जागृत सभासद आणि शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आम्हाला मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून देईल अशी आशा आहे. त्या अनुषंगानेच आम्ही गावभेटी दौरे या ठिकाणी करत आहोत.
आज माळेगाव कारखान्याच्या निवडणुकी संदर्भात शेतकरी बळीराजा शेतकरी पक्ष सहकार बचाव समितीच्या वतीने आज आम्ही माळेगावमधून कारखान्याची निवडणूक ही लढवण्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि पवारसाहेब, सुप्रियाताई आणि युगेंद्रदादा हे आपल्या सर्व सभासदांच्या, शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत, एवढंच मी सांगेल. आणि इथे आलेल्या सर्वांचं मी माळेगावच्या वतीने आभार मानत आहे.
कार्यक्रम संपला.